रायगडवर आलेलो आहे मी आणि रायगडचा हा जगदीश्वराच्या मंदिराकडे जाण्याचा हा रस्ता आपण पाहत आहोत. शिवप्रेमी मोठ्या उत्साहाने या ठिकाणी जगदीश्वराच्या मंदिराकडे जात आहेत. त्याचबरोबर सहली आलेल्या आहेत. महाराष्ट्राच्या विविध जिल्ह्यातून सहली देखील आलेल्या आहेत. ती सहलीतली मुलं आहेत आणि हे आपण पाहत आहात, हे दुकान बघतो आपण, ही शाळकरी मुलं आहेत. ही एक मुलगी आहे, ती सातवीला आहे आणि हा मुलगा सातवीलाच आहे. हे दोघं भावंड आहेत. हा त्यांचं दुकानाची विक्री करतायत. किती छान वाटतं, शाळा सांभाळून शनिवार रविवारची सुट्टी असते, त्या सुट्टीला ते हे काम करतात. त्यांचे आई बाबा देखील पिठलं भाकरीचा धंदा करतात आणि ही दोन मुलं ह्या धंद्यामध्ये आईबाबांना मदत करतात. खूप चांगलं व्यवहार चातुर्य त्यांच्याकडे असलेलं दिसतंय. आपल्या कुटुंबाला सहकार्य करण्यासाठी, त्या उदरनिर्वाहासाठी ते खूप मनापासून काम करतात. इथेच जगदीश्वराच्या मंदिराच्या पाठीमागे ते त्यांचं घर आहे, वस्ती आहे आणि तिकडे ते राहतात आणि खाली शाळेत जातात रायगडवाडीत. खूप त्यांच्या कामाला सॅल्यूट करावं असं वाटतंय मला. छान.